तर नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
हो.
काय ग तुझं सुचुंद्रे?
काय ग? काय तिथं?
काय ग तुझं? तर आज नेहाच्या किचन मध्ये आणि नेहाच्या रेसिपी मध्ये पहिल्यांदा, ओ दार लावा, दार लावा.
पण मागून बघतोय रे. आवाज येतोय खिडकीचा, खिडकीचा म्हणजे टीव्हीचा.
पहिल्यांदाच माझी ही मुलगी बघा अंड्याची रेसिपी करत आहे.
लय चोरून काढलं.
आता रेसिपी करायला मी 1 2 3 4 आणखीन भाऊजी 1 5 असे 5 जण अंड्याची भाजी करत आहेत. तुम्हाला पण हे आमच्या भाऊजीला तर चिकनची भाजी लय भारी येते बरं का. ती पण काय हो मेथीची भाजी, मेथीची भाजी टाकून लय भारी करते चिकनची भाजी. बघू औरंगाबादला कधी गेले तर भाऊजींची रेसिपी तुम्हाला सांगेल, दाखवेल, मग तुम्ही पण करा.
औरंगाबाद म्हणू नको, संभाजीनगर म्हणून.
अहो अगोदर तेच होतं ना.
होतं पण संभाजीनगर.
बरं ठीक आहे, संभाजीनगरला गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवेल मी. तर आमच्या गौरीची रेसिपी बघूया आपण आता.
दोन अंडा.
तिकडं दोन दोन डझन अंडी. आता तुम्ही म्हणत असाल एवढे अंडी कशासाठी, तर पाहुणेच तेवढे सगळे आमचे, त्याच्यामुळे भाजी करायची आहे मस्त. मग आमची गौरी ताई म्हणली मला येते अंड्याची भाजी चांगली, ए तू काय शिट्टी देऊ नको बाबा.
बरोबर का?
शिट्ट्या मारते कुकर गौरी तुला बघून. तर चला अंडे शिजून झालेत, सोलायचं काम चालू आहे.
पीठ बाकी होता.
मसाला पण कुटून घेतलाय तिनं, जसं की मी घेते सगळा मसाला कुटून भाजीला, तसंच तिनं पण कुटून घेतलेला आहे. हा बघा, ए शिट्टी मारायला.
अहो, उडून जाईल कुकर.
आणि इकडं तेल टाकलेलं आहे. हिची आगळी वेगळी पद्धत आहे, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
ए चोरटे.
चला बघूया आपण आता गौरी ताई काय करते. आता हे काय म्हणायचं नवीनच प्रकार. कुशाल पोरीनी टिश्यू पेपर घेतलंय बघा, जसं काही त्या लेकराला हे झालंय, थंडच वाजायला लागले. अरे काय मज्जा लावली तुम्ही.
अरे अंडी तळायची होती ना, तर अंगावर तेल नाही उडत.
ए अगं तिला पण बघू दे ना बिचारी, ही पण आहे, ही पण आहे, आणि तो का ती बारकी लिंबू टिंबू सगळ्यात बाजरीचा तुकडा मध्ये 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 करते उगाच. हाय का बघा, नवीन पद्धत आहे. कोणाला जर असे अंडे पुसायचे असतील तर टिश्यू पेपर आणायचा आणि पुसायचा, ड्राय करायचं.
ड्राय करायचं.
दीदी बोलली बघ एकदा व्हिडिओ मध्ये.
अरे ते अंडे का पुसायचे माहितीये का?
बोलली बोलली. हा
ते तेला जर त्यावेळेस आपण तळायला अंडे टाकतो ना, तर ते तेल उडलं नाही पाहिजे अंगावर, म्हणून अंडे तेलात पुसायचे.
हा, आणि तळून घ्यायचे अंडे.
येस,
बाई मी नाही कधी केले, बघू आता केल्यानंतर ना खाली वेगळं काहीतरी.
म्हणून तर करायला लागलोय आम्ही.
हा
हा, पण अंडे लय
बर बघा तुम्हाला सांगते आत्ताच, काय जर चांगली जर भाजी नाही झाली कळलं का, तशी तोंड लपवून परत तिकडं पाठवील संभाजीनगरला पार्सल करून. हा चला आता तेल तर लय गरम झालंय बरं का.
उडल्या मला बोलायचं नाही.
ए बाबा मला पण काय बोलायचं नाही.
ओ अंडी शिरलंच नाही.
वा वा ओय रेसिपी वाले वा.
ए चल तू बंद नको करू.
चिरले नाहीत अंडे, चिरले नाही ते अंडे.
चल ते फुटले ते अंडे काय
अंड्याचा बॉम्ब स्फोट जर कढईत झाला नाही ना, चाकू सापडणं झालंय काही पण म्हणा तुम्ही.
काय नाही एवढं. अंडे फुटले तसं पण. नको नको नको, अंडे फुटले तसं पण नको.
ए तो तिकडे चाकू आहे तो.
अगं फुटले नाही तरी पण पोहत
हा देते चाकू तिला.
थोडा शिरा थोडी.
अंडे तळून घ्यायचेत बघा.
इकडे बघा, असे अंडे तळायचं चालू आहे मस्त. अंडे तळल्यानंतर ना तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. पण कसं आहे माहिती का, लेकी आले का नाही आईला सुख भेटतं, बाकी काय नाही. बरोबर आहे का नाही पुरीनं?
होय.
मग सगळ्यांच्या घरी लेकी असाव्या, ठीक आहे. असं मस्त अंडे फोडायला.
ते फुगलं बघा नाही का?
फुगू दे फुगू दे. बघूया आपण आज गौरीताईची रेसिपीज बघूया खाऊन. आणि मी खाऊन दाखवणार आहे बरं का टेस्ट कसे आहे, खरे आहे का खोटे आहे ती पण तुम्हाला सांगणार आहे, सब पुरावे सकट. हा हा चला घेऊया आपण अंडे तळून आता.
हो तुम्ही.
काय म्हणणं आहे तुझा?
हो तुम्ही.
<laughs> आहे ना?
आहे आणि
हा.
ते अंडे निरमा टाकलं रे.
तर आता मसाला टाकण्यात आला आहे कढईमध्ये मस्त. इकडं अंडे तळून झालेले आहे, इकडं अंडे फ्राय होत आहेत, इकडं मसाला पण फ्राय होत आहेत आणि आमचा आचारी घामाघूम झालेला आहे. <laughs> आणि स्पेशली सांगायचं म्हटलं तर आमची गौरीताई अंड्याची भाजी, चिकनची भाजी, मटनची भाजी काही खात नाही, हाय ना? शुद्ध शाकाहारी पोरगी अंड्याची भाजी करत आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. <laughs> तर वास तर खूप भारी येऊ लागलाय बरं का आत्ताच मला. झाल्यानंतर ना बघूया टेस्ट करून, 100 पैकी 100 द्यायचे का 50% डिस्काउंट द्यायचा आहे, <laughs> हाय ना?
100% 100%.
<laughs> कारण रेसिपी चांगलीच होणार आहे. कसं आहे, आमची पोरगी सुगरण आहे हो, बाकी काय नाही, काकीवरच गेले हाय ना?
मग
<laughs> विषय हार्ड आहे, विषय हार्ड. चला अंडे तर तळून झालेत, आपण मसाला तळून घेऊया आता. आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते नंतर ना मसाला तळून झाल्यानंतर ना दाखवते आणखीन. हां हां बोला आता.
आता मी टाकते जास्त पुढे बंद करा ते.
पुरी आता मी जरा टाकते सुहाना पुडी. हा बरं, सुहाना पुडी टाकली बरं का ह्याच्यात.
मी आता बोलणार नाही.
आता मी बोलणारच नाही असं ती म्हणते बरं का. आता चवीनुसार तिखट टाकूया, जसं तुम्हाला लागतंय तसं तुम्ही तिखट घेऊ शकता. आमच्यात 3-3 चमचे तिखट टाकलंय. हां ओके, लय तिखट झालं तर काय खरं नाही, मला सांगायचं नाही. मीठ पण असंच टाकायचं का मसाल्यातच? ओके, ज्याचा त्याचा अंदाज राहते. मला रस्सा बघून मी त्याच्यानुसार मीठ टाकते. तर आता टाकायचे आहे आपल्याला काय काय टाकलं गे पुरीनं?
जिरे मोहरी टाकते.
जिरे मोहरी पण टाकले जिरे मोहरी पण टाकले बघा पुरीनं. अंड्यात जिरे मोहरी पण असते आमच्यात. वेगळी रेसिपी बाकी काही नाही. हळदीचं पाकिट तिथं आहे.
हो मॅडम, तुम्ही बोलताय तेच बंद झालं.
<laughs> मी तर बोलतेच आहे ग, पहिल्यापासून बोल बच्चा नाही हम, आहे का नाही? चला आता मला असं वाटतं ह्याच्यात थोडंसं नॉर्मली पाणी वतावं लागतंय काय की, है ना?
गरम करून टाकायचं.
तेल वत थोडं.
चला आणखीन 1-2 मिनटं मसाला चांगला भाजून घेतो. त्याच्यानंतर ना अंडे आपल्याला ह्या मसाल्यात टाकायचे आहेत. बघूया आपण पुढे आणखी.
तर आता आम्ही त्यात अंडे टाकले.
<laughs> चला मसाल्यामध्ये अंडे टाकलेले आहेत ऑलरेडी आणि तिकडं गरम केलेलं आहे पाणी. आपल्याला जास्त रस्सा करायचा आहे कारण आमच्या घरी जास्त पाहुणे आहेत. ते माझ्या चिवला तर वाटलं की हे लाडूच दिसले तिला बेसनचे. चला आता मिक्स करून घेऊया आणि जेवढा लागेल तेवढा रस्सा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ओके त्याच्यानंतर ना तोपर्यंत मी भांडी घासून घेते आता.
ओके.
हां चला आता आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता एवढं पातेलं टाकले, आणखीन एक मला वाटतं अर्धा तांब्या टाकावं लागते पाणी. तुमच्या घरात जेवढी फॅमिली आहे तेवढा त्यानुसार तुम्ही रस्सा करू शकता किंवा हाय असं सुक्कं पण अंड्याची भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता.
मी आता चाटून बघायला गेले.
<laughs> वा अय शुद्ध शाकाहारी अंड्याची भाजी.
चाटून बघायला गेले.
तर चला आणखीन ह्याच्यामध्ये टाकूया आपण पाणी आणि उकळल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. आणखीन एकदा ह्याच्यात टेस्ट करून बघा मीठ वगैरे आहे का. जर मीठ कमी असेल तर थोडंसं मीठ वरतून आणखीन टाका त्याच्यामध्ये. ओके बास. तर फायनली एवढा रस्सा आम्ही केलेला आहे. आता उकळू देऊया आणि झाल्यानंतर ना टेस्ट करून दाखवते तुम्हाला भाजी कशी झाली अंड्याची.
बघा चाटून.
आता नाही उकळू दे ना जरा जरा थोडं. झालं. ओके बघूया आता पुढे. बघा मस्त अशी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी खाऊन बघणार आहे कशी झाली आहे ती. वास तर लय भारी यायला लागलाय बरं का भाजीचा. बघा इकडे पोरगी चालली घेऊन आता. ए चला निघा <laughs> पटापटा. तर मी टेस्ट करून बघते आणि मग सांगते तुम्हाला कशी झाली आहे भाजी. तर ताट तर वाढून घेतलेलं आहे बरं का. आता मी टेस्ट करून बघते आणि तुम्हाला काय सांगावं हो का, आम्हाला एवढंच ठेवले हो भाजी.
त्यातलं मी एवढंच घेतलं आणि तिनं तर काय तर घेतलं नाही.
काय सांगू,
ही तर व्हेजच आहे.
गौरीने एवढी छान भाजी केली, भाजीच संपली सगळी. आम्हाला टेस्ट करून बघू द्या. सगळी तर लई नावाजलेत बरं का, भाजी छान झाली छान झाली.
आज नेहाच्या रेसिपी मध्ये नाही, आज गौरीच्या रेसिपीमध्ये रेसिपी झाली.
अरे देवा.
एक नंबर मस्त.
नाही म्हणते त्या.
तर ती
खरंच छान झाले भाजी माहिती का, मस्त झाली. तर आमच्या गौरीच्या हातची भाजी तुम्हाला कशी वाटते अंड्याची नक्की कमेंट करून सांगा. आणि मी काय व्हिडिओ चालू आहे म्हणून मी म्हणत नाही, खरंच टेस्ट झाले भाजीला, मस्त झाले भाजी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा अशी आमच्या गौरीताईच्या हातची भाजी कशी वाटते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पुढची रेसिपी बघायची असेल तर नक्की माझ्या नेहाच्या चॅनलला फॉलो करा. चला मग tata bye bye.
Bye bye कर.